मित्रांनो, तुम्हाला पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी पेन किलर खायची सवय आहे का? जसं की आपले गुडघे दुखले, अंग दुखलं, डोकं दुखलं, मान दुखली, पाठ दुखली, कंबर दुखली, अशा प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही नेहमी नेहमी पेन किलर खाताय का? तर एक गोष्ट ऐका, हे फक्त तात्पुरता त्रास तुम्हाला जाणवू देणार नाही, पण एक दिवस तुमच्या किडन्यांवर नक्कीच दुष्परिणाम करेल नाही, पण त्या दुखण्याच्या मुळावरती जाऊन कधीच काम करणार नाही. जर तुम्हाला जर तुमच्या गुडघेदुखीसाठी त्याच्या मुळावरती जाऊन काम करायचं असेल तर आज मी तुम्हाला असे एक दोन नैसर्गिक उपाय सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी डॉक्टर ज्ञानेश देशमुख, Aarogya Pratham या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण मी प्रत्येक गोष्टीचा सखोल अभ्यास करून तुमच्यापर्यंत आरोग्याविषयी माहिती पोहोचवत राहील. धन्यवाद. आज मी जे तुमच्या गुडघेदुखीसाठी तुम्हाला दोन नैसर्गिक उपाय सांगणार आहे ते बनवणं अगदी सोपं आहे आणि जबरदस्त फायदे देणार आहे. त्यापैकी पहिला उपाय असे एक तेल आहे जे की आपल्या गुडघेदुखीला बाहेरून बरं करेल आणि दुसरी एक असे पेय आहे जे की आपल्या गुडघेदुखीच्या मुळावरती जाऊन त्याला बरं करेल. मित्रांनो, हे दोन्ही नैसर्गिक उपाय आपले गुडघेदुखी तर हळूहळू बरी करतीलच, पण त्यासोबतच आपले जॉईंट्स पण मजबूत होतील आणि आपल्या गुडघ्यांच्या अवतीभोवती आलेली सूजही कमी होईल. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आपण हे दोन्ही पर्याय आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये एकदम चांगल्या प्रकारे बनवू शकतो. सर्वात पहिले हे तेल बनवायचे कसे हे पाहूया. खरं पाहायला गेलं तर जेव्हा आपल्या गुडघ्यांच्या अवतीभोवती सूज येते आणि स्टिफनेस जाणवतो तेव्हा त्रासाला सुरुवात होते आणि आपण मार्केटमध्ये जे पण अवेलेबल स्प्रे, जेल, बाम आहेत त्या सर्व गोष्टींचा वापर करतो, पण त्याच्यातून फक्त तात्पुरतं आपल्याला बरं वाटतं, पण कधीच मुळावरती जाऊन ती गोष्ट आपली सूज कमी करत नाही. जरी गुडघ्यांच्या अवतीभोवती आलेली सूज जास्त कालांतरासाठी तशीच राहिली तर आपल्या गुडघ्यांमध्ये जे कार्टिलेज असतं ते हळूहळू कमी व्हायला लागतं आणि हे कार्टिलेज किती महत्त्वाचं आहे हे आपण आपल्या चॅनलवर आधीच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. आणि आपण या गोष्टीकडे असेच दुर्लक्ष करत राहिलो तर आज न उद्या आपल्याला अर्थरायटिस होण्याचा धोका असतो. मला वाटतं का हा आजचा छोटासा त्रास उद्याची मोठी अडचण होऊन बसावी? जर असं वाटत असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता. जर तुम्हाला स्वतःची काळजी असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि त्यामुळेच मी असा एक नैसर्गिक उपाय घेऊन आलोय की ज्याचं विज्ञानही पाठराखण करतं. तुमच्या स्वतःच्या हाताने बनवले असे एक तेल जे की तुमच्या गुडघेदुखी तर दूर करेलच, पण त्याच्या अवतीभोवती आलेली सूजही कमी होईल आणि तुम्हाला फ्रेश फील वाटायला लागेल. मित्रांनो, हे तेल बनवण्यासाठी आपल्याला सहा अगदी साधारण पण गुणवत्तापूर्ण अशा गोष्टी लागणार आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणलं तर आपल्याला लागणार आहे शंभर एम एल तिळाचं तेल, दुसरी गोष्ट एक चमचा हळद, तिसरी गोष्ट एक चमचा सुंठ पावडर, चौथी गोष्ट म्हणलं तर लसणाच्या तीन ते चार पाकळ्या, पाचवी गोष्ट कापराची एक वडी आणि शेवटची म्हणलं तर लवंग, लवंगचं जे पावडर असतं ते आपल्याला एक चमचा लागणार आहे.
आता आपण पाहणार आहोत या सहा गोष्टींपासून आपण ते तेल नेमकं बनवणार कसे. एका पॅनमध्ये शंभर एम एल तिळाचं तेल टाकून घ्या, त्याला हलकं गरम करा आणि खात्री करून घ्या की तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ते मीडियम लोवर ठेवलेला असावा. आता यामध्ये एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर टाकून घ्या. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्यांना चांगलं क्रश करून यामध्ये टाकून घ्या. आता कापराची एक वडी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि सर्वात शेवटी म्हणलं तर लौंग पावडर जे एक चमचा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आता आपल्याला या सर्व गोष्टींना दहा मिनिटासाठी मीडियम लो फ्लेमवर गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतर या तेलाला काचेच्या भांड्यामध्ये ठेवून घ्या. काचेच्या भांड्यामध्ये या तेलाला ठेवण्यापूर्वी आपण याला गाळूनही घेऊ शकतो आणि न गाळताही तसंच ठेवू शकतो. जर न गाळता आपण ते तेल तसेच ठेवले तर याचे आपल्याला जास्त फायदे होतात. जर तुम्ही जास्त कालांतरासाठी जर हे तेल वापरणार असाल तर गाळून ठेवा, कारण याचा एक तोटाही आहे की ते खराब व्हायला लागतं. पण जर तुम्ही महिना ते दीड महिना या तेलाला वापरणार असाल तर बिनधास्तपणे याला न गाळता ठेवून घ्या. या तेलाचा उपयोग नेमका करायचा तर कसा? या तेलाला कोमटसा गरम करून घ्या आणि आपल्या सांध्यांवर त्याची मालिश करा. मालिश करून झाल्याच्या नंतर आपल्या घरातील एक टॉवेल घ्यावा, तव्यावर त्याला गरम करावं आणि त्याचा शेक आपल्या गुडघ्यांना द्यावा. या तेलाचे एवढे गुणवत्तापूर्ण असण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे त्यामध्ये टाकलेले इन्ग्रेडियंट्स. तिळाचं तेल जे आहे ते आपल्या टिश्यूजमध्ये डीपली पेनिट्रेट होऊन एक अँटी इन्फ्लॅमेटरी बेस बनवत असतं. हळद आणि अद्रक ही आपली स्वेलिंग आणि स्टिफनेस कमी करते. ते जे आपण एक कापराची वडी यूज करतो ते आपल्याला एक सुथिंग आणि गारवा पुरवणारा एक्सपिरियन्स देतं. लसूण हे आपल्या टिश्यूजला आतून हील करतं. जर तुम्हाला वेळ असेल तर आपल्या चॅनलवरचा जुना व्हिडिओ नक्की पहा, ज्यामध्ये लसणापासून आणि एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलपासून बनवलेला एक नैसर्गिक उपाय मी सांगितलेला आहे. त्याचा नक्कीच तुम्हाला अधिक फायदा होईल. आणि सर्वात शेवटी जे आपण लौंग पावडर यूज करतो ते नॅचरल पेन रिलीवर आहे. तुम्ही म्हणाल, डॉक्टर आम्हाला हा तर उपाय समजला की जो आमची गुडघेदुखी बाहेरून बरं करेल, पण त्या उपायाचं काय झालं की जे गुडघेदुखीच्या मुळावरती जाऊन काम करेल आणि आम्ही आता पेन किलर खाऊन खाऊन थकलेलो आहोत आणि आम्हाला तो उपाय ऐकण्याची इच्छा आहे. जर तुम्ही या संदर्भात मला पन्नास कॉमेंट्स करून कळवलं की आम्हाला तो उपाय ऐकायचा आहे तर लवकरात लवकर ती माहिती तुम्हाला या चॅनलवर पुरवली जाईल. पण त्याआधी हे तेल बनवून तुम्ही वापरायला सुरू करा आणि या गोष्टीचा फायदा झाला तर मला कॉमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.